नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नंदकिशोर एकनाथ कुहिले, राहणार जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे माझा 1 एकर अद्रकचा प्लॉट आहे आणि याला बेसल डोसमध्ये <clears throat> nature care fertilisers या कंपनीचं ग्रीन हार्वेस्ट आणि NPK ही बेसल डोसमध्ये टाकलेलं आहे. आणि त्यानंतर अद्रक उगवणीनंतर सुपर पॅसिलो, सुपर सुडो आणि सुपर ट्रायको हे दर 15 दिवसांनी 2-2 किलो एकरीप्रमाणे सोडलेला आहे ड्रीपमधून. त्यानंतर मायक्रोन्यूट्रन 10-34-0 हे ड्रीपमधून चालू आहे दर 15 दिवसांनी. हे रिझल्ट बघू शकता तुम्ही, स्टंप वगैरे, ग्रेनरी, कलर, जाडी सर्व व्यवस्थित आहे. आता दर 15 दिवसांनी 10-34 आणि सुपर ओरा हे सोडायचं चालू आहे. अशा पद्धतीत प्लॉट आहे, ग्रीनरी आज चांगली आहे आणि नेचर केअरचे फर्टिलायझरचे रिझल्ट चांगल्यापैकी मला मिळालेले आहे.
धन्यवाद नंदभाऊ.
धन्यवाद.